महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वतीनं देण्यात येणारा बाया कर्वे पुरस्कार यंदा दिव्यांगांची माय म्हणून प्रसिद्ध असलेल्या मीनाक्षी निकम यांना जाहीर करण्यात आला आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या उभारणीत मोलाचा सहभाग असलेल्या महर्षी कर्वे यांच्या धर्मपत्नी श्रीमती आनंदीबाई तथा बाया कर्वे यांच्या नावे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात महिलांसाठी लक्षणीय योगदान देणाऱ्या महिलेस प्रतिवर्षी बाया कर्वे पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार 1996 सालापासून दिला जात असून संस्थेतील व संस्थेबाहेरील तज्ज्ञांची समिती पुरस्कार्थींची निवड करते. यावर्षी या पुरस्कारासाठी चाळीसगाव येथील दिव्यांगांची माय म्हणून ओळख असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती मीनाक्षी निकम यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती स्मिता गायसास, डेक्कन कॉलेज मानित विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रसाद जोशी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या सदस्या श्रीमती बागेश्री मंठाळकर यांच्या त्रिसदस्यीय समितीने अशी माहिती महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर PVS Shastri यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मूळतः कल्पना अशी आहे की आपण दरवर्षी बाया कर्वे पुरस्कार 1 लाख रुपयाचा हा देत असतो आणि हा सुरुवातीच्या काळामध्ये महाराष्ट्रापुरता होता आणि आता आपण त्याला राष्ट्रीय स्वरूप दिले आणि गेल्या 5 वर्षामध्ये आपण आसामपासून छत्तीसगड असेल, झारखंड असेल, त्याच्यानंतर पूर्वोत्तर असेल, जम्मू काश्मीर असेल, या सगळ्या प्रांतात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या महिला की ज्यांचं काम या निमित्ताने समाजासमोर यावं, देशासमोर यावं अशा दृष्टिकोनातून आपण त्यांना या कामासाठी पुरस्कार देत असतो त्यांच्या कार्यासाठी. आणि खूप समाजामध्ये अशी छोटी छोटी मोठमोठी कामं चालू आहेत की महिला अत्यंत सक्षमपणे काम करतात आणि महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थामध्ये ज्या मुली शिक्षण घेत आहेत, प्राध्यापक शिकवतात, या सर्वांना याच्यातनं प्रेरणा मिळावी अशा कार्यातनं, अशासाठी पण या सगळ्या महिलांना आपण पुरस्कृत करत असतो. आत्ताचा जो यावर्षीचा पुरस्कार आहे त्या महाराष्ट्रातल्या चाळीसगाव येथील मीनाक्षी निकम म्हणून ज्या दिव्यांगांसाठी काम करतात, स्वतः दिव्यांग आहेत, त्यांना लहानपणी पोलिओ झाला होता आणि पूर्ण कमरेखालचा भाग हा सगळा अत्यंत अपंगत्व त्यांना आलेला आहे. पण त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अत्यंत कणखरपणे अशी एखादी स्त्री समाजासाठी कशी उभी राहते याचं फार मोठं उदाहरण आपल्या समाजासमोर यावं अशासाठी आपण प्रयत्न करतोय. त्यांच्या सगळ्या त्या संस्थेमध्ये जवळजवळ 25 एक महिला त्या ठिकाणी राहतात आणि नुसतं राहत नाही तर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक त्यांनी त्या ठिकाणी उद्योगही त्यांना देऊ केले आणि स्वाभिमानाने त्यांनी उभं राहावं अशा दृष्टिकोनातून त्या काम करतात. तर या वर्षीचा जो पुरस्कार आहे तो त्यांना आपण निश्चित केला आहे. 28 तारखेला त्या पुण्यात येणार आहेत, आपल्या संस्थेमध्येच गेस्ट हाऊसमध्ये राहणार आहेत आणि त्यावेळीसुद्धा जर काही तुम्हाला त्यांची मुलाखत घ्यायची असेल तर तुमचं नक्की स्वागत आहे.